घरफोडी करणाऱ्या आरोपाला अटक, रामनगर पोलिसांची कारवाई. चंद्रपूर जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात दिवसेंदिवस वाढ होत आहे. अशीच एक घटना चंद्रपूर शहरातील अरविंद चौक, सहकारनगर येथे जयस्वाल यांच्या घरी घरफोडी करण्यात आली. विशेष म्हणजे त्यावेळी फिर्यादी अजय जयस्वाल हे घरी झोपून होते. मध्यरात्री जयस्वाल यांना जाग आली असता घरातील ऑटो लॉक तोडून अज्ञाताने चोरी केली. याबाबत जयस्वाल यांनी रामनगर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली की सव्वीस जुलैला रात्री घरी चोरी झाली. त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, रोख चार लाख बत्तीस हजार असा एकूण पाच लाख बावीस हजार रुपयांचा माल लंपास करण्यात आला. तक्रार दाखल होताच रामनगर पोलिसांनी तपास सुरू केला. गुन्हे शोध पथकातील अधिकाऱ्यांनी परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पाहणी केली. गोपनीय माहिती घेत कौशल्यपूर्ण तपास करीत एकोणपन्नास वर्षीय रमेश शेट्टी, राहणार इंदिरा नगर, चंद्रपूर याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीला पोलिसी खाक्या दाखविताच त्याने सदर गुन्हा केले कबूल केल्याची माहिती दिली. आरोपीकडून रोख एक लाख सत्तर हजार व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण दोन लाख सत्तावन्न हजार एक सातशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील गाडे, यशवंत कदम, गुन्हे शोध पथकाचे सपोनी देवाजी नरोटे, पोपणी मधुकर सामलवार, दीपेश ठाकरे यांनी केली.